गण्या, काय मोबाईल मध्ये बघू बघू मुळक्या मुळक्या हसाला? कोण होय पोरगी? काय आहे पोरीचं नाव? कल्पना. मया काय हातचा आहे बापू, आम्हाला काय कोणती सून करायचीच, पण तुझ्या बाबाच्या मनावर आहे ना सगळं. तुमच्या पोरानं आहे की नाही मला एका पोरीचा फोटो दाखिलाय. काय त्या पोरीला नाकाचा पत्ता नाही, गोबाड तोंड हाय, ते पत्ता धड नाही. मी बी म्हणलो त्याला, बाप म्हणाल तेच चलते म्हणून.
आणि मग काय चालते घरामध्ये? तुला करायचं तेच करतोस की तू.
अहो त्याला कुठं माहित आहे ही गोष्ट. आता मला या वयामध्ये काय पाहिजे रे बापू? तुझा बाप बी पैसा कमवालाय, तू बी नोकरी करून पैसा कमवालास, फक्त सुनबाई आहे की नाही घर सांभाळणारी राहाव, मानपान करणारी राहाव, स्वयंपाक पाणी करून खाऊ घाला. उद्या मी काय जुन्या विचाराची नाही, काय नाही. आपण ज्या समाजात राहतो तसं वागावं लागेल की नाही. मग बी शाळेमध्ये एका पोरावर आहे की नाही प्रेम होतं, पण मी त्याला सोडलं की नाही. पट्टे आलेत हे आजकालचे पोरं लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज करायला.
हा, तू बी शाळेमध्ये होता?
<laughs> मग तू चल काय की मी आलो.